मित्र हो, अपघातानंतर विमानाचं सर्व काही नष्ट होतं, पण एक गोष्ट मात्र बोलत राहते. विमानाचा भीषण अपघात होतो, शेकडो जीव एका क्षणात संपतात, चोहोबाजूला आक्रोश असतो, पण एक प्रश्न सर्वांच्या मनात असतो, नक्की आकाशात काय घडलं? पायलटची चूक होती की इंजिनमध्ये बिघाड, की काहीतरी अनपेक्षित घडलं? या प्रश्नांची उत्तरं विमानाचा ढिगारा देत नाही, तर देतो तो एक छोटासा पण अत्यंत महत्त्वाचा डबा, ब्लॅक बॉक्स. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, समुद्राच्या तळाशी असो किंवा आगीच्या लोळात हा छोटासा डबा सुरक्षित कसा राहतो आणि अपघाताच्या शेवटच्या पाच मिनिटाचं सत्य तो जगासमोर कसं आणतो. चला तर मग जाणून घेऊया ब्लॅक बॉक्सचं विस्मयकारक विज्ञान. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. मित्र हो, सर्वात आधी एक मोठा गैरसमज दूर करूया. ब्लॅक बॉक्स नाव जरी ब्लॅक असलं तरी तो काळा नसतो, तो असतो ब्राईट ऑरेंज म्हणजेच भडक नारंगी रंगाचा. कारण अपघातानंतर ढिगाऱ्यात, जंगलात किंवा समुद्रात तो लांबून लगेच ओळखता यावा. ब्लॅक बॉक्सचा शोध एकोणावीसशे पन्नास साली ऑस्ट्रेलियन शास्त्रज्ञ डेव्हिड वॉरेन यांनी लावला. तांत्रिक भाषेत याला फ्लाइट रेकॉर्डर असे म्हणतात. हा भाग विमानाच्या हालचालीचा मेंदू असतो. विमानाचा वेग, उंची, दिशा, इंधनाची पातळी, इंजिनची स्थिती अशा शेकडो तांत्रिक नोंदी यात सतत रेकॉर्ड होत असतात. हा भाग कॉकपिटमधला प्रत्येक आवाज जतन करतो. पायलटमधील संवाद, इंजिनाचा आवाज, अगदी एखादा स्विच दाबल्याचा क्लिकसुद्धा. जरी सीव्हीआर अनेक तासाचा डेटा ठेवत असला तरी अपघाताच्या शेवटच्या पाच मिनिटातली माहिती तपासासाठी सर्वात महत्त्वाची ठरते. प्रश्न असा आहे की विमान आगीत जळून खाक होतं, पण ब्लॅक बॉक्सला काहीच कसं होत नाही? कारण हा बनलेला असतो अत्यंत मजबूत स्टील आणि टायटॅनियमच्या थरांनी. एक हजार शंभर अंश सेल्सिअस तापमानात हा बॉक्स तासभर टिकतो. समुद्राच्या सहा हजार मीटर खोलवरचा प्रचंड पाण्याचा दबावही सहन करतो. तीन हजार चारशे जीच्या ताकदीने जमिनीवर आदळूनही तो फुटत नाही. जर विमान समुद्रात कोसळलं तर ब्लॅक बॉक्समधून एक विशिष्ट पिंग आवाज निघतो. हा अल्ट्रासोनिक सिग्नल तब्बल तीस दिवस सतत चालू राहतो. याच सिग्नलच्या मदतीने शोध पथक त्या बॉक्सपर्यंत पोहोचतात. एकदा ब्लॅक बॉक्स सापडला की तपास संस्था त्यातील मेमरी चिप्स बाहेर काढतात आणि त्या चिप्स उघड करतात. वैमानिकाचे शेवटचे शब्द आणि विमानाची शेवटची तांत्रिक स्थिती. अहमदाबाद जवळ झालेल्या एका विमान दुर्घटनेत ब्लॅक बॉक्समुळे तपासाला निर्णायक दिशा मिळाली. उड्डाणादरम्यान तांत्रिक बिघाड झाला होता की विमानात आग लागली, हे सर्व या डेटावरून स्पष्ट झालं. अनेक अपघातांमध्ये वैमानिक शेवटच्या क्षणी मेडे कॉल देतात. तो कॉल, तो शेवटचा प्रयत्न आजही ब्लॅक बॉक्समध्ये सुरक्षित असतो. मित्रांनो, ब्लॅक बॉक्स हे केवळ एक यंत्र नाही, तो अपघाताचं रहस्य उघडतो. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तो भविष्यात कोणाचा तरी जीव वाचवतो. तंत्रज्ञानाच्या या युगात ब्लॅक बॉक्स हे विमान सुरक्षेचं सर्वात मजबूत कवच आहे. तुम्हाला माहिती होतं का की ब्लॅक बॉक्सचा रंग काळा नसून नारंगी असतो? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रहस्यमयी व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.